कुपवाड शहरातील सामाजिक संघटना झाल्या बोथट. फक्त मेन रस्त्यावरच लक्ष केंद्रित करून बाकीच्यांचाच कारभार ठेवतात अंधारात. कुपवाड शहरातील व्यायामशाळा आणि नवीनच बांधलेले स्टेडियम कुणाच्या आधिपत्याखाली हा तर गौणच विषय आहे. सध्या ही प्रॉपर्टी महानगरपालिकेची आणि तमाम जनतेची असतानाही काही काही माजी नगरसेवकांनी गेल्या कित्येक वर्षापासून आपलाच कब्जा ठेवलेला आहे. यावर कुणीही आवाज उठवत नाही आणि कुठलीही सामाजिक संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांचं धाडसही होत नाही. त्यामुळे सगळे पळपुटे खेळाडू आहेत का, असाही प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्या आता मनात घोळत आहे. उगीच साप साप म्हणून फक्त भुई बुडवत आहेत. कुपवाड शहरातील मेन रस्त्यावरच लक्ष केंद्रित करून काही तथाकथित नेते व संघटना ठेकेदारावर डोळा ठेवून आहेत. ही तर झाकली मूठ सव्वा लाखाची आहे, पण कोण बोलणार? हे सगळे कुणाचे तरी कुणाच्या मिंद्याखाली वावरत आहेत. साहेब साहेब म्हणून हुजरीगिरी करण्यात हे तथाकथित सामाजिक कार्यकर्ते माहीर आहेत. हे कुपवाड शहरासाठी अत्यंत धोकादायक आणि घातक आहे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण कारण काळ सुखावत आहे. हे अधिकारी आज आहेत पण उद्या नाही, त्यानंतर तुम्हाला कोण पुसणारीही नाही, पण हुजरीगिरी करणं हे शहरासाठी अत्यंत घातक आहे. आता सगळ्यांना नगरसेवकांचं स्वप्न पडतात, पण हे मृगजळ ठरू शकते, कारण ज जनता इतकी दूधखुळी नाहीये. आता सोशल मीडियावर सगळेजण पाहत आहेत कोण किती लाळघोटेपणा करतो आणि हुजरीगिरी करतो, हे सर्वांच्या ध्यानात आलंय. त्यामुळे कुपवाडकरांनो, या खेपेस अशा भुरट्या आणि फाळकुट दादा यांना चार कोस दूर सारावं. काही जण संघटनाची झूल अंगावर पांघरून हे अधिकाऱ्यांचीच हुजरीगिरी करतात. हे कदापि कुपवाडकर यांच्या हिताचं नाही. यांना कुपवाडच्या हिताचं काही देणं घेणं नाही, असंच काहीसे तरी वाटतं, हे मात्र निश्चित.